नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चौधरवाडी करंजेपूल मैदानात नवम हिंदकेसरी bakasur आणि त्याच्यासोबत होता मुरुमचा सुंदर, या दोन्ही नंदींना गट क्रमांक 32मध्ये हार पत्करावी लागली. हारनंतर मित्रांनो भरपूर सोशल मीडियावरती चर्चा झाली की कुठेतरी बबलू चाचांची चूक होती, कुठेतरी नियोजन चुकलं, bakasurला ओढून धरायला पाहिजे नव्हतं. परंतु मित्रांनो, आपण bakasurची एक दोन हार झाली की आपल्याला खरंच वाईट वाटतं, परंतु बबलू चाचाने जेव्हा जेव्हा bakasurच्या गाडीवर बसलेत भरपूर वेळेला गुलालातच राहिलेत. त्याच्यामुळे मित्रांनो आता जास्त चर्चा करू नका. आपला नवम हिंदकेसरी bakasur पुढच्या मैदानात म्हणजे उद्याच्या मैदानातच मित्रांनो नक्की गुलालात राहील. मित्रांनो, कधीतरी हार जीत होतच असते, त्याच्यामुळे जास्त चर्चा करू नका. आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur लवकरच कमबॅक करेल. आणि बबलू चाचांनासुद्धा अशा जास्त काही कमेंट करू नका, कारण एक दोन मैदानाने कोणाला कोणाचा अंदाजसुद्धा लावू नका. तर मित्रांनो, आत्ता नवम हिंदकेसरी bakasur नक्की कोणत्या मैदानात पळेल ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, उद्याच जर आपण बघायला गेलो तर भुरकरवाडीचं ओपनचं मैदान आहे आणि या मैदानात खूप चर्चा चालू आहे की नवम हिंदकेसरी bakasur आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 उद्या पळणार. तर ही जर जोडी पळाली तर नक्कीच गुलालात राहील. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur नक्कीच कमबॅक करेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.